बदनापूर पोलीस अधिकाऱ्यांच्या आशिर्वादाने अवैध धंदे पुन्हा सुरू, मराठीत एका म्हणीप्रमाणे चालू आहे. बदनापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवीचे नऊ दिवस असेच काही चित्र दिसत आहे. बदनापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी बदलले तरी अवैध धंदे करणाऱ्यांना पाठबळ देणारे कर्मचाऱ्यांनी साहेब कसे आहात म्हणून पंधरा दिवस अवैध धंदे बंद करून ठेवले, पण कर्मचाऱ्यांनी साहेबांचा पंधरा दिवस अभ्यास करून पुन्हा बंद केलेले अवैध धंदे सर्रासपणे सुरू करण्याचे आदेश दिले आहे. बदनापूर तालुक्यातील अवैधरित्या वेश्या व्यवसाय, वाळू, दारू, गुटखा, मटका, जुगार यासारख्या गोष्टी उघडपणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुठेही बिनधास्तपणे धंदे करा आणि वाढीव हप्ते वसुली करण्याचे नियोजन करण्यात आलेले दिसत आहे. आश्रमशाळेच्या बाजूला शाळेतल्या मुलांनी शिक्षण घ्यायचं की दारू पिऊन येणाऱ्या त्यांची धिंगामस्ती बघायची. धामणगाव किराणा शिवारात देशी विदेशी गाढीव दारू सर्रासपणे विक्री केली जाते, तरी देखील बदनापूर पोलीस प्रशासन भाग्याची भूमिका घेत आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.